साईडला बसलेले सावध बसा, मागा सरका. आणि भगव्या रांगेतला पैलवान हात वरती करायचा आहे. लक्ष्मण पाटील कुरडोला सराव करतो. कुस्ती सम्राट असलम कायचा पट्टा. रोहन पवार हात वरती करायचा. मोहर चंद्रकांत काळे वस्ताचा पट्टा. 21,000 मानाची गदा या कुस्तीला. बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंग बली की. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता, रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. भारत माता की. वंदे. अवघा तुमदुमला वाघोली, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही. हो हो, कुस्तीच बघा तुम्ही, 5 मिनिटात कुस्तीचा निर्णय लागणार. मागे सरका, पीछे हटिये. हा वा, 2003 सालचे उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले वस्ताद आपल्या वजनी गटात हिंद केसरी येते. कुस्ती आत करा म्हणून सूचना देतात. शाबास, खिस्सा मारण्याचा प्रयत्न. लक्ष्मण पाटील कुर्डुवाडी, कुस्ती सम्राट असलम कायजा पट्टा. वा नामदेव खराडे, बघा कसं रंगलाय कुस्तीचा मैदान. उद्या आपलं सुद्धा असंच होणार कामतीला. टाळ्या वाजवा की टाळ्या. नामदेव खराडे यांच्यासाठी टाळ्या वाजवा का? अहो एका दिवशी दोन कुस्तीची मैदान होती, वाघोली आणि कामती. पण त्याने निर्णय घेतला गेल्या वर्षीपासून, अगोदर वाघोलीच होईल आणि नंतर दुसऱ्या दिवशी कामतीच. वा, म्हणून टाळ्या वाजवा म्हणतो, जोरात टाळ्या वाजवा. अहो कोण कोणासाठी परंपरा बदलत नाही, पण नामदेव खराडे वस्तादीने बदललं, त्यांचा मोठेपणा इथं मान्य झालाय. शाबास, डोक्याला डोकं भिडलं, डोक्यातल्या विचारांना कुस्तीला प्रारंभ आहे. हा चला चला, वा शबास शबास शबास. एसटीस अडथळा होतोय, तिथल्या गाड्या कृपया काढा कोणाच्या असतील तर. हा हो, थांबा जरा, 5 मिनिटात कुस्ती होते. कुस्तीचा निर्णय 5 मिनिटात होणार.
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा सुद्धा दुपटीना कुस्त्याचं मैदान होणार. आज चला की यात्रा कमिटीचे अध्यक्ष, आज चला आणि सांगा, पुढच्या वर्षी मोठं मैदान होणार याच्यापेक्षा सुद्धा. हा, हात करा तुम्ही वर जरा. यात्रा कमिटी अध्यक्ष, टाळ्या वाजवा की जरा, टाळ्या वाजवा. शबास आहे. हा, ओपन गट रावण पत्तीर म्हणतात पुढच्या वर्षी. शबास आहे. हो हो हो. आठव्या आठव्या पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठं मैदान होणार. बोला, हा बोला की. 2 मिनिटं कुस्ती थांबवा. आणि दोरकर साहेब, हो दोरकर साहेब, मोठं मैदान करा. मागे सारखा कुस्ती चांगली आहे. सरकार लाल मातीच्या आत येऊन बसलेले बाहेर बसा आता. हो, काय लाल मातीच्या आत येऊन बसले बघा बरीच. हे आयवळे, लाल माती दिसते का तुला? चला सरका माग, मागे सरका, सरका पिछा दे. हे आदलेंगे पाहिलेंगे. चला माग, चला माग.
कुस्ती चालू आहे राव.
हो हो.
अध्यक्ष आता द्या की, अध्यक्ष आता द्या.
हा, घेतले मध्ये कुस्ती, कुस्ती मध्ये घेतलेले आहे. धरा कुस्ती. रोहनना कब्जा घेतला. रोहन पवार मोहन, अंकोलीचं पोरगा आहे ते. या महिन्यामध्ये 4 गदा त्याने मग पटकावल्या. टाळ्या वाजवा की टाळ्या जरा. दोघांची कुस्ती 2 वेळा झाली आहे, तिसऱ्यांदा कुस्ती आहे. आज निर्णय होणार. निर्णय का होणार? मानाची गदा ठेवली. मानाची गदा कुस्तीचा निर्णय झाल्याशिवाय देण्यात येत नसतो, म्हणून कुस्तीचा निर्णय आज होणार आहे. यात्रा कमिटी अध्यक्ष फिरतरावा चला पलीकड. यात्रा कमिटी अध्यक्ष म्हणतात पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठं मैदान आपल्याला करायचं आहे. कब्जा घेतला रोहन. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. हौसले बुलंद रहना चाहिए. शाबास शाबास, वाह. दोघांचं कौतुक. शबास आहे, शबास आहे, शबास आहे. याला म्हणतात कुस्ती. दत्ता सावंत, हा पुढचे सावध बसा. अंगावर कुस्ती आल्यावर चपाती होईल, चपाती. रोड रोड फिरल्यासारखं होईल. साहेब यांना घ्या माग. दोरकर साहेबांचं कौतुक, स्वतः पैलवान असल्यामुळं मैदानावरती कंट्रोल करतात. दोरकर साहेब केगावचे.
गदा जरा ताट धरा की. हो हो. कब्जा घेतला रोहन पवार मोहोळ. पुढची कार्यवाही पाहिजे, पुढची कार्यवाही केल्याने होत आहे रे, आले केलेच पाहिजे. आपले मास्टर की दाखवा, पेटेन धाव दाखवा. 10 नोव्हेंबर 1910 ला गामा जगजेता झाला. पोलंडच्या झिरिस्कोला 42 सेकंदात चीत केला. गामाची खासियत आकडे डाव. हा बोला बोला की. चांगला एक नंबर, चांगल्या अतिशय चांगला कुस्तीचा मैदान, रंगलेला कुस्तीचा मैदान वाघोलीचा. जबासाय कुस्त्या बघायला जाव्या तर वाघोलीला जाव्या. असं कुस्तीचं मैदान, रंगलेला कुस्तीचा मैदान. एक नंबरची कुस्ती 21,000 रुपयाची चालू आहे आणि मानाचे गदा. हो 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 हो. शबास शबास. बल्ले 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 बल्ले. हा हो, सूचना तुम्हाला दिलेला, बाहेर कुस्ती झाली तर दिले जात नाही. कष्ट वाया जाईल तुमचं, लागालागी होईल. आज चला.
तसलं बंद झालं हो. हा, त्या म्हणजे हे शिवाजी महाराजांचा खेळ आहे. मग काय म्हणता? बरं.
संजय रायगोंडा पाटील कुठे आहे बोला.
लेटर दिलंय, उद्या येऊया.
यात्रा कमिटी अध्यक्ष पुढच्या वर्षी बुलेट का बघा ना, तर याचं अवघड व्हायचं का?
बंदोबस्त साहेबाला.
बुलेट बुलेट पुढच्या वर्षी राऊंड पत्तीनं बुलेट ठेवायची आणि 2 नंबरला 51,000, 1 नंबरला बुलेट आणि राऊंड पत्तीनं कुस्ती होणार. वाजवा की टाळ्या जरा, टाळ्या वाजवा.
टाळ्या. एखादा कार्यक्रम कॅन्सल करा, ऑर्केस्ट्रा तमाशा, आणि कुस्तीला महत्व द्या. घराघरात पैलवान तयार झाला पाहिजे. वाटत नाही का आपलं सुद्धा घरात एखादा असलं तयार व्हावं का? सगळं डोरला घालायचं फेसा सगळं आणि चारा दुसरीकडून कुस्त्या बघायला सगळ्याच्या पुढं. माझं एवढं लिटर जातंय, माझं तेवढं लिटर जातंय, पोराच्या पायात पाय अडका लागल्यात. कौतुक करायचं काय त्याच्या मांड्या, काय याच्या मांड्या, आपल्या पोराच्या मांड्या कोवाच्या दांड्या. माझ्या बँकेत तेवढं, माझ्या तिजोरीत तेवढा आहे. कोण बघायला येतं? पोरग कुणाचं म्हणले की पैसे फिटले. येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. मोबाईल हरवला कोणा तुमचा का? लक्ष्मण कदम वस्ताद यांचा मोबाईल हरवला. कोणाला सापडला असेल तर आणून द्या. ZP company, company कुठले हो? हो, शाबास शाबास, वा. एक हे चांगली कुस्ती आहे, अतिशय चांगले खट्ट कुस्त्या, काटा कुस्त्या. याच कुस्ती घेतली म्हणून तर प्रेक्षक थांबले. हा, हो, बोला बोला. शाबास आहे. पाठीमागच्याला करंट चालायला लागला, पण तुम्हाला करंट येणार. करा कुस्ती, कुस्ती करा. दोघांना सूचना, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. Try to try but don't cry. डोक्याला डोकं लावून कुस्ती होत नाही, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. हा, according to Napoleon Bonaparte, nothing is impossible in the world. करा कुस्ती. नेपोलियन बोनापार्टच्या मतानुसार जगामध्ये अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. वा, करा कुस्ती करा. दोघांना सूचना, कुस्ती करायची आहे. मानाची गदा फिरायला लागली मैदानातून.
मानाची गदा फिरायला लागले मैदानातून. हलगीवाले शेवटच्या कुस्तीसाठी विजेत्या पैलवानांना मानाची गदा मिळणार आहे. कुस्तीचा निर्णय कणकात लागणार आहे. हो हो हे हा कुस्ती करा. रोहन कब्जा घेतला म्हणजे सगळं केलं असं नाही, पुढची कार्यवाही पाहिजे. पायथ्या पोझिशन मध्ये बराच वेळ कुस्ती चालली तर सोडवून लावण्याचा अधिकार दिलाय पंचाला. खालच्याला निघता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही, अशी पोझिशन असेल तर सूचना दिली जाते, वेळ दिला जातो आणि कुस्ती पुन्हा खडाखडी लावली जाते. बरोबर आहे का बनगर वस्ता? कुस्तीतला हा नियम आहे. तुमच्या डाव्या हाताला शिवाजी बनसोडे वस्ताद हजर आहे, जामगावचे त्यांचं स्वागत आहे. या भागामध्ये जिथे जिथे कुस्तीचे मैदान तिथे त्यांची हजेरी असते. घरी बसून वाटत नाही कुस्तीचं मैदान असलं काय वाजता थांबू वाटतंय का घरी? नामदेव खराडे वस्ताद मानाचे गदा घेऊन फिरताय. हिस्सा मारण्याचा प्रयत्न रोहनचा. कुस्ती करा. हा खाली बसा, समोर पलीकडचे पलीकडचे खाली बसा, खाली बसा पलीकडच्या साईडचे. हा ज्याच्याकडे बँक बॅलन्स जास्त त्याचा चेक वाटणार आहे आता. हिम्मत है मर्दा तो मदद खुदा. दमा खसाची कुस्ती आहे.
काय म्हणते बघा तुम्ही.
पलीकडच्या बाजूचे दोरकर साहेब, हे मागे घ्या, खाली बसवा पलीकड साहेबचे. हलगीवाले, ए हलगीवाले, चप्पल करून आधी तू हलगी भातर पलीकडचा. हा बोला. मेकाले वस्ताद सोलापूर जिल्हा कुस्ती क्षेत्रामध्ये 7 वर्षापासून अग्रेसर आहे. महाराष्ट्रात सोलापूर जिल्हा कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सामन्यामध्ये अग्रेसर. चला लक्ष्मण पाटील, चले अंदर चलो. चला माती घालून कुस्ती करा, स्टार्ट करा, स्टार्ट करा कुस्ती. सूचना दोघांना देत आहेत मेकाले वस्ताद. पुन्हा कुस्ती सुरू झाली, टाळ्या वाजवा दोघांसाठी. हा शाबास शाबास, कब्जा घेतला रोहनना. मोहोळ चंद्रकांत काळे वस्तादचा पट्टा कब्जा घेतला रोहन पवार. हम भी कुछ कम नहीं तेरा तो दम नाही म्हणतो लक्ष्मण पाटील कुर्डवाडी. कुस्ती सम्राट असलम गायचा पट्टा आहे. घट्ट कुस्ती घेतली, एकच कुस्ती आहे.
धोत्रे सर झाल्याशिवाय कुस्ती सुटणार नाही.
बोला खाली इकडं. हा समोर. कुस्ती निकाली झाल्याशिवाय सुटत नाही.
पॉइंट वर घेणार नाही, चिटपटच.
पॉइंटवर कुस्ती होणार नाही, कुस्ती निकालीच होणार. टाळ्या वाजवा की जरा. वा गदा आहे, कुस्ती निकाली होणार. पंचाचं बी कौतुक आहे. 20 वर्ष त्याने देशसेवा केली. नेव्हीमध्ये कॅप्टन होते नेव्ही भरत मेकाले वस्ताद. 20 वर्ष देश सेवा आणि त्याच्यानंतर या लाल मातीची सेवा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले है उसकी यह गुलसिता हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तां हमारा.
असे भरत निकाले असतात. या कुस्तीसाठी पंच 2003 सालचे उपमहाराष्ट्र केसरी, आपल्या वजनी गटात हिंद केसरी. पुन्हा घुटना ठेवला रोहन पवार, अंकोलीचा पोरगा, अंकोली. माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी समर्थ सप्लायर्स अजित ताटे साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड, तालुका मोहोळ, त्यांचा आभारी आहे. मज माझी वाचा झाले अनावर, मज बोलवितो विसंबर. त्याच्या इशाराशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. मी निमित्त मात्र आहे. शबास शबास. हो, अहो तशीच कुस्ती जोडलेली आहे. खट्ट आणि काटा, अस्सल हिरे मानाचे तुरे. कुस्तीच जशा ठिणग्या पडणारी. काय आतकर असतात धनु आतकर बोला.
गावाचं कौतुक करा, एवढ्या एवढ्या गावाला थांबले.
गावाचं कौतुक ह्या वाघोलीच. एवढ्या वेळ दुपारी 3 3:30 वाजल्यापासून तुम्ही इथं उपस्थित आहे. कुस्तीवरती पुत्रवत प्रेम करणारी मंडळी, कुणी तनानं, कुणी धनानं, कुणी कायानं, कुणी वाचानं मदत केली. शेख फरीद यात्रा उत्सव कमिटी, सर्वांचं कौतुक आहे. हे कुस्तीचं मैदान तुमच्यामुळे यशस्वी होते. असे सज्जन प्रेक्षक. वा, टाळ्या ह्याला म्हणतात, टाळ्या ऑटोमॅटिक वाजल्या. वा, बोला की.
दिवसभर पाणी पिऊ दे, चितपटच होणार आहे.
चितपट निकाली कुस्ती होणार, कुस्ती निकालीच होणार. हा धमकावून वा. अहो कुस्ती आहे ती, पैलवान आहेत. वा, चला
गदा फिरव की भैया.
चला कुस्ती करा. लक्ष्मण आणि रोहन कुस्ती निकाले झाल्याशिवाय सुटत नाही. एक तासानं तर कुस्तीच करायची आणि आता एक मिनिटात तर कुस्तीच करायची आहे. अटॅक पाहिजे. अनेक गावची मंडळी इथं उपस्थित आहेत. गावगाड्या चालू रे. कोणी यात्रेच्या निमित्तानं, जत्रेच्या निमित्तानं, उरसाच्या निमित्तानं, वाढदिवसाच्या निमित्तानं कुस्तीचे मैदान घेतात. तुकाराम गायकवाड वाघोलीचे वस्ताद.
मानाचे गदा फिरवतात मैदानातून. महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्ष नागेशजी तात्या फाळके यांच्यातर्फे ही गदा आहे. शेवटच्या कुस्तीला 21,000. हो. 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 हा, एनर्जी वाया जाईल बाहेर कुस्ती केली तर. हा, कुस्ती केली जात नाही. हलगीवाले, हो हो, थांबा. हो हो, हे महागडले हलगीवाले. काय राव, कावड निघाल्यासारखी वाजवत हलगी. त्याला काय सूर ताल. हलगी वाजली म्हणजे 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला करंट आला पाहिजे, अशी हलगी वाजली पाहिजे. बोला, करा कुस्ती. तीर्थप्पा शामराव गावडे यांच्याकडून कुस्ती निकाली करेल त्याला 500 रुपयाचं बक्षीस आलंय आता. तीर्थप्पा शामराव गावडे कुस्ती निकाली करेल त्याला 500, त्याला सत्पात्री दान म्हणायचं. आणि लक्ष्मण कदम यांच्याकडून 500 रुपये कुस्ती निकाली करेल त्याला. हो, एक चाक, एक चाक नावाची पकड. शबास आहे. वा, 1000 रुपयाचं बक्षीस आलंय वर्ण. तीर्थप्पा शामराव गावडे यांच्याकडून 500 आणि लक्ष्मण कदम वस्ताद यांच्याकडून 500. एकच्या डावाची पकड आहे. बबन मुले सरकार यांच्याकडून माझ्या स्वामीला 100 आलाय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन.